ऐसा मतलब देखने के लिए.
हाँ.
अभी तो अलमारी में वंशी बाई आती ना तो दिखाती हूँ.
तो दो मिनट रुको, आपके भले के लिए मंगाया है ये पैकेट.
हाँ. एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, वो शूट को ऐसा मत लो.
एक बार देखते
एक एक मिनट, मैडम आ रहे हैं, रुको एक सेकंड.
एक मिनट, एक मिनट, मेरे को लेने दो अपने हिसाब से.
ये काय का है रे इसमें?
पण ऐसा नहीं होता.
ये नहीं होता ना, ये आए हैं बड़े बच्चों के लिए और ये आए हैं जिसको मतलब प्रेगनेंसी पीरियड में उन लोगों के ऐसा.
ये बच्चों उनके लिए बड़ा पैकेट रहता है.
जीरो से तीन के अंदर इसको बांटना है और तीन के ऊपर वाले को इसको बांटना है.
नहीं जी, ये छह महीने से ऊपर वालों को बांटना है, तो जीरो से छह महीने तक
छह महीने छह महीने तक. अभी छह हो गया, हमारे समय पे तीन था. मैं भी क्या हुआ
साढ़े बारह हो गए.
हेलो, आ रही बस.
तो वो तो आ रहे थे दो मिनट में.
कोई नहीं आता.
मैं आ रही हूँ वापस. हाँ, ले आई गाड़ी.
ये वाले, हाँ, उसको दो मीटर बना के डालेगा.
प्रस्तावना में डाल दो ना.
पंकज भाऊ को भेजो, मीटर बना के डालेंगे वो.
हिंदी आती ना.
ठीक है.
ये तो मैडम नहीं
मैडम.
ए,
नया पुराना नहीं है वो, गरोदर का ऐसा आता है, बड़ा पैकेट आता है.
कल कितने दो मिनट से चले जाते हैं ना, दो मिनट रुक जाना.
केंद्र क्रमांक नहीं.
नहीं, मेरे को बता दो ऐसा बता.
चार चार. केंद्र क्रमांक मत बोलो, लेकिन केंद्र
बस बस बस.
नहीं, आएगा आएगा आएगा, सब आएगा.
गुलाबी आ रहा है, आ रहा आ रहा आ रहा आ रहा है, सब आ रहा है.
अंगणवाडीमध्ये देण्यात येणारा हा निकृष्ट दर्जाचा आहार दिल्यामुळे मुलांच्या आरोग्यावर काही परिणाम होऊ शकते. या कारणाने पूर्वी जो देणार देण्यात येत होता पूर्वी जो देण्यात येत होता जो आहार, तो आहार पूर्ववत सुरू करण्यात यावा अशी सर्व नागरिकांची इच्छा आहे. अशी माझी आग्रहाची विनंती आहे की ते याच्यावर लवकरात लवकर काहीतरी काढतील.
इथं वार्ड क्रमांक चारचे ते शाळेमध्ये शाळेमध्ये जे आधी आहार देत होते ते आहार आधी जे देत होते ते डाळ, तांदूळ वगैरे हे ते ते यूज करत होतो. पण आताचे जे आहार येऊन राहिले ते आहार काही यूज होऊ शकत नाही आणि ते बनवल्यावर ते काही पोरांना खायला आहे नाही आणि ते त्याच्यामध्ये ते बारीक बारीक का ते कंकर वगैरे दिसतात ते दिसतात आणि ते आम्ही मुलांना देऊ शकत नाही आणि आम्हाला पण ते पटत नाही बनवणं वगैरे, तरी हे आता यूज करायला लायक नाही आहे. आम्ही हेच म्हणायचं तर म्हणतो की जे आधी आम्हाला आहार मिळत होतं आम्हाला ते आधीसारखा आहार पाहिजेत आहे. हे आता आम्हाला नाही मिळणार, आम्ही आम्हाला नाही पाहिजे ते.
हे जे पौष्टिक भेटत आहे आमच्या मुलाला, हे आमच्या मुलासाठी हानिकारक आहे. हे जानवरसुद्धा नाही खाऊ शकत असं पौष्टिक भेटत आहे आमच्या मुलाला. इथे आधी जे आम्हाला भेटायचं, आमची सरकारची विनंती आहे की ते आम्हाला चालू करायचा. हे कुठ कसं आहे, काय आहे, किती दिवसाचं आहे, आम्हाला हे सगळं पण नाही माहीत आहे. म्हणून आम्ही हे सेवन आपल्या मुलाला देत नाही आहे. आणि आम्हाला विनंती आहे की ते आधीचा जे सेवन भेटायचा ते आम्हाला चालू करा आणि तेच आम्हाला ठेवा.
पहले का जो आहार था वो बच्चों के लिए हार्मफुल अच्छा था और जो अभी का आहार आ रहा है वो बच्चों के लिए फायदे है, हानिकारक है. इसलिए जो पहले की आहार थी वही फिर से दोबारा चालू करें.
इसके जो पहले आता था चना, गेहूं वगैरह, वो बहुत अच्छा था. ये जो अभी आहार आ रहा है, जो दो महीने से हमको दिया जा रहा है दो हज़ार चौबीस में, हम आंगनवाड़ी क्रमांक चार से सिविल लाइन गोंदिया से बोल रहे हैं. इसके पहले जो सामान दिया गया था वो बहुत अच्छा था, बच्चे खाने को देखते थे. अभी जो ये सामान मैं पकड़ी हूँ, इसमें खोलने के बाद में जो बनाया जा रहा है उसमें से बारीक गोटियाँ आ रही है. ये तो निर्जीव वस्तु है सर, और वह हमारे बच्चे सजीव वस्तु है. अगर उस बच्चे को हमने ये खाना दिए, क्या पोजीशन होंगी? आप अच्छे सुशिक्षित हो, आपको अच्छे से मालूम होना चाहिए कि बच्चों को कैसा आहार पुटअप करना चाहिए. ये पुटअप में बिल्कुल बारीक बारीक गोटियां आ रही हैं, ये हमको नहीं चाहिए. इसके पहले जो हमने दिए थे वो अगर दे सकते हैं तो देने की कृपा करो.
इसके जो पहले आता था चना, गेहूं वगैरह, वो बहुत अच्छा था. ये जो अभी आहार आ रहा है, जो दो महीने से हमको दिया जा रहा है दो हज़ार चौबीस में, हम आंगनवाड़ी क्रमांक चार से सिविल लाइन गोंदिया से बोल रहे हैं. इसके पहले जो सामान दिया गया था वो बहुत अच्छा था, बच्चे खाने को देखते थे. अभी जो ये सामान मैं पकड़ी हूँ, इसमें खोलने के बाद में जो बनाया जा रहा है उसमें से बारीक गोटियाँ आ रही है. ये तो निर्जीव वस्तु है सर, और वह हमारे बच्चे सजीव वस्तु है. अगर उस बच्चे को हमने ये खाना दिए, क्या पोजीशन होंगी? आप अच्छे सुशिक्षित हो, आपको अच्छे से मालूम होना चाहिए कि बच्चों को कैसा आहार पुटअप करना चाहिए. ये पुटअप में बिल्कुल बारीक बारीक गोटियां आ रही हैं, ये हमको नहीं चाहिए. इसके पहले जो हमने दिए थे वो अगर दे सकते हैं तो देने की कृपा करो.
आंगनवाड़ी से आहार ले जाती थी. अम, मुझे पहले गेहूं, चाव, चना दाल और मूंग दाल, नमक, हल्दी, मिर्ची, शक्कर दिया जाता था, परंतु आजकल मुझे इन सबको मिक्स करके ये आहार का पैकेट दिया जाता है. ये आहार के पैकेट में सब चीज़ें मिक्स है, पर हमें नहीं पता क्या मिक्स है और इसको खाने पे ये पकता भी नहीं है प्रॉपरली और इसके अंदर से काले काले पत्थर निकलते हैं और इसका एक स्मेल आती है जब इस पैकेट को फाड़ा जाता है और ये स्वादिष्ट भी नहीं लगता है, बिल्कुल स्वाद नहीं आता. तो मेरी शासन से यही गुहार है कि हमें जो पहले आहार दिया जाता था, कृपया कर आप वही दें, हमें ये आहार ना दें. हम ये खाने योग्य आहार नहीं है, हम इसे नहीं ले जा सकते, ना ही अपने बच्चों को ये आहार खिला सकते.
आम्ही याबद्दल शासनाला वारंवार विनंती करत आहे आणि आम्ही ठरावसुद्धा पाठवलेला आहे की जो आत्ता सध्याचा आहार जो येत आहे तो मुलांना खाणे नापसंत करत आहे. तशा तक्रारसुद्धा अनेक जिल्हा परिषद सदस्यांनी जिल्हा परिषदमध्ये केलेल्या आहे. आणि माझी शासनाला अशी विनंती आहे की बचत गटाच्या माध्यमातून ताजा आहार शिजवून मुलांना देण्यात यावं, ज्यामुळे गरोदर माता, स्तनदा माता आणि शून्य ते तीन वयोगट तीन ते सहा वयोगट हा चवीनं आहार खाऊ शकेल. त्यामुळे दोन फायदे होतील. मुलं आहार हा चवीनुसार खातील आणि त्यानुसार म ब आपल्या जिल्ह्यातील महिला बचत गटांना रोजगारसुद्धा उपलब्ध होईल. तरी शासनाला विनंती आहे माझी की त्यांनी त्वरित हा निर्णय बदलवून ताजा आहार देण्याची कृपा करावी. परंतु कसं आहे, प्रत्येकाच्या घरी जो आहार जातो तर माता, आपण ग्रामीण भागात राहतो, शेतीचे कामं असतात, त्यामुळे आई तेवढंसं शिजवून बाळाला खाऊ घालत नाही. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की जसं ते चालू केलं तरी चालेल, परंतु आत्ताचा जो आहार येत आहे तो अतिशय निकृष्ट आहे असं माझं मत आहे आणि आमच्या जिल्हा परिषद सदस्याने सुद्धा तशी तक्रार केलेली आहे.
अच्छा नहीं पका हुआ आ गया। हाँ, तो
नाही, सध्या आता आपल्याकडे जो पोषण आहार येत आहे टी एस आर म्हणून, तर त्याच्यामध्ये काय आहे की तो पॅकेटबंद आहार आपल्याकडे शासनाकडून पुरवठा होत आहे आणि त्याच्यामध्ये जिल्हास्तरावर आता आपल्याकडे सध्या तरी तक्रार प्राप्त नाही आहे. आणि प्रकल्प स्तरावर जर अशी कुठली तक्रार होत असेल की हा आहार खाण्यायोग्य नाही आहे किंवा पॅकेट बंद फुटलेले आहेत, तर आपण काय करतो की एखाद्या पॅकेट जर फुटलेले असतील किंवा एक्सपायरी डेट जर एखाद्याची जवळ आलेली असेल तर असा जो आहार असेल तर आपण सर्व प्रकल्पाला आणि सर्व अंगणवाडी सेविकांना आपण असं सांगितलेले आहे स्पष्ट सूचना की आहार हा पॅकेट बंदच घेण्यात यावा आणि त्याच्यावरची डेट जी आहे ती तपासूनच आहार स्वीकारण्यात यावा. आता शासनाकडून जो आहार आम्हाला जो पुरवठा होत आहे त्याच्यामध्ये तो म्हणजे रेडी टू ईट म्हणजे फूड आहे तो, त्याच्यामध्ये असं पालकांची जे तक्रार आहे तर त्याच्यामध्ये आता शासन म्हणते की त्यांना म्हणजे शिजवून तो खायचा आहे, पण जे आता ज्या पद्धतीची तक्रार आपण सांगत आहात तर त्या पद्धतीची आता कुठलीही तक्रार नाही आपल्याकडे. आता पालकांची मागणीनुसार आपण पुढे शासनाला तसं आपल्याकडे जर तशी मागणीची तक्रार आली किंवा असं श पालकांचं हे असेल तर आपण त्या पद्धतीचा पुढे शासनाकडे पाठपुरावा करू.